पिंपळनेर शहरात आधुनिक युगातही पारंपरिक पद्धतीने बैलपोळा साजरा.
पोळा हा सण आमच्या शेतकरी बांधवांकरता लाख मोलाचा असतो. आमचे पोशिंदे म्हणजे बैल, त्यांचा हा सर्जा राजाचा सण आहे. ते अखंड बारा महिने आमची सेवा करतात. एक दिवस आम्ही त्यांची सेवा करतो. पोळा हा सण लहानपणापासून सगळ्यांना आवडतो. पोळ्याच्या दिवशी सगळीकडे हर्षोल्लात्मक वातावरण असते. पोळ्याच्या दिवशी बैलांना कोणतेही काम न लावता त्यांचा सन्मान मान हात ठेवला जातो. त्या दिवशी घरामध्ये पुरणाची पोळी वगैरे करून त्यांना नैवेद्य हा दिला जातो. तो नैवेद्य दिल्यानंतर त्यांनी खाल्ल्यानंतरच आम्ही शेतकरी बांधव उपवास सोडतो. त्या दिवशी सगळ्या शेतकरी वर्गाचा, आमचा घराचा, कुटुंबाचा सगळ्यांचा उपवास असतो.
संपूर्ण महाराष्ट्रात समाधानकारक पाऊस झाल्याने शेतकरी राजा समाधानी असल्याचे चित्र दिसून येते. शेतकऱ्याचा महत्त्वाचा सण म्हणजे पोळा. या दिवशी शेतकरी आपापल्या शेतातील सर्व कामे आटपून शेतकरी आपल्या बैलांना सजवून त्याची मिरवणूक काढण्यासाठी सज्ज होतो. या अनुषंगाने पिंपळनेर शहरात मोठा पोळा सण शेतकरी राजा उत्साहात साजरा करतो. यावेळी पिंपळनेर शहरातील मुख्य गणपती मंदिर चौकात सर्व शेतकरी राजा बैलांना आणतात. गणपती चौकात दोर बांधून त्यामध्ये भागी नारळे बांधले जाते. डफच्या तालावर नाचत गोपालनगर, एखंडे गल्ली, पाटीलवाडा, गणपती चौक येथील मानाच्या बैलजोड्यांना प्रथम रांगेत उभे करून दोराला बांधलेले नारळ फोडून बैलपोळ्याला खरी सुरुवात होते आणि सर्व मानाच्या बैलजोड्या स्वामी समर्थ मंदिर, हनुमान मंदिर फेऱ्या मारत पुन्हा वाजत गाजत मिरवणूक घरोघरी परतीच्या वाटेवर असताना बैलजोडीचे पूजन करून प्रथम पुरणपोळी बैलांना भरविले जाते, पूजनही केले जाते. असे घरोघरी जाऊन बैलांची जोडीचे पूजन करून धान्य व पुरणपोळी भरविली जाते. शेतकरी उपवास करतात. जेव्हा पोळा फुटतो, बैलजोडी हनुमान मंदिरास फेऱ्या मारून घरी आल्यावर पूजा केल्यानंतर शेतकरी उपवास सोडतात. ही परंपरा सजवून परंपरागत पद्धतीने बैलपोळा साजरा करण्यात येतो. परंतु शेतकऱ्यांचा सण आजच्या आधुनिक युगात कुठेतरी लुप्त होत चाललाय आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात पारंपरिक शेती करण्यासाठी बैलाचा उपयोग केला जात असतो, तो आता खूप कमी प्रमाणात दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेरचा संपादक अनिल बोराडे.
नमस्कार. तर सालाबादाप्रमाणे आम्ही हे दर पोळा सण हा बारा वर्षाचा एक दिवस होतो. बैल पोळा हा सण आम्ही दरवर्षी साजरा करतो. काही का असताना आम्ही सालाबादाप्रमाणे साखर असो, पदार असो किंवा नवा असो, जुना असो, आणि आमच्याकडं वीस पंचवीस तीस बैल असतात एका व्यापाऱ्याकडं. आणि दरवर्षी हा पोळा आम्ही साजरा करतो. आमच्या गावात पिंपळे सिटीमध्ये या साक्री तालुक्यामध्ये पिंपळनेर सिटीमध्ये पहिले भरपूर बैल होते, आता काही नाही झालेले आहेत. ते आम्ही दरवर्षी आम्ही साजरा करतो. आम्ही दरवर्षी डीजे वगैरे लावून सण सहा तासात थांबे लावून सण आम्ही व्यवसाय करतो. पण तरी आम्ही आता धडाक्यामध्ये आम्ही व्यवसाय करतो आणि बैलपोळा साजरे सुंदर करतो. आमचा उत्साह आहे. आम्ही तर आमच्या खुशीने आम्ही पूजा करतो, ढोल करतो, त्यामुळे आम्ही समाधानी आहे. आमच्या खूप महत्वाचे सण हा खूप महत्वाचा सण आहे आमचा बैलपोळा. आमची रोजीरोटी आहे. आम्ही सहज आमची सहज रोजीरोटी आहे. आम्ही तरी या उत्साहाने आमचे एकही शेतकरी हे बैल न दिसता आमचे बैल दिसते. हा, एवढे मी मान्य.